रामकृष्ण हरी. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, आवडे पंढरी भीमा पांडुरंग. तुकाराम महाराजांचा अभंग. विषय आहे पंढरीची वारी. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात आम्हाला काय आवडतं, संतांना काय आवडतं आणि आम्हा तुम्हाला काय आवडतं, असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा भाविकांना सांगताना तुकाराम महाराज म्हणतात की अरे तुम्हाला धन आवडतं, पुत्र आवडतो, स्त्री आवडते, तारखा आपल्यासारख्या व्हाव्यात म्हणून अनेक प्रकारचे धन हे आवडतं. हे जे तुम्हाला हे बाकीचे विषय आवडतात ना ते मला आवडत नाही. मला काय आवडतं म्हणजे तुम्हाला काय आवडतं म्हणजे मला आवडे पंढरी, मला पंढरी आवडते. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, माझं ते माहेर असल्यासारखं मला पंढरी आवडते. भीमा पांडुरंग पंढरी, मग त्यातलं काय आवडतं? भीमा नदी आवडते, ते तीर्थ आहे. आणि आणखीन काय आवडतं म्हणले ज्याच्यामुळे हे सगळं आहे तो पांडुरंग आवडतो. चंद्रभागा लिंग पुंडलिक, चंद्रभागा आवडते, पुंडलिक आवडतो, मला लिंग आवडतं. कामधेनो कल्पतरो चिंतामणी, आवडीची धनी पुरविते. कामधेनो कल्पतरो चिंतामणी, कामधेनो, कल्पतरू आणि चिंतामणी या तीन गोष्टी आहेत ना की माणसाची इच्छा पूर्ण करणाऱ्या आहेत. आवडीची धनी पुरविती. तसं माझी आवड जी आहे ते मला पंढरी, भीमा, पांडुरंग, पुंडलिक हे माझी इच्छा पूर्ण करतात. आणि तुकाराम महाराज शेवटच्या चरणामध्ये असं म्हणतात, तुका म्हणे जीवा थोर झाले सुख. यांच्यामुळे म्हणजे ह्या सहा गोष्टीमुळे पंढरी, भीमा, पांडुरंग, चंद्रभागा, लिंग आणि पुंडलिक यांच्यामुळे मला जे आवडतं ना, तुका म्हणे जीवा थोर झाले सुख, माझ्या जीवाला थोर सुख झालं.
थोर हा, बाकी विषयातले जे सुख होतात ना, काय का विद्युत स्फुरणे न पाहे जगा माझी, असं ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात. विषया माझे सुख आहे हे बोल बोलण्याची सारिखे नोहे, का विद्युत स्फुरणे न पाहे जगा माझी. तेव्हा विषयामधलं सुख हे क्षणिक आहे, पण हे पांडुरंगाचं जे सुख आहे ना मला आवडणारं, ते चिरंतन सुख आहे. म्हणून मला थोर झाले सुख, थोर हे विशेषण लावलेलं आहे तुकाराम महाराजांनी. नाठवे भूक तहान काही, मला तहान भूकसुद्धा काही आठवत नाही, एवढं मोठं सुख आहे. जो अत्यंत आवडीचा विषय असतो ना, आणि तो एकदा मनुष्य चटावला ना की त्याला तहान भूकसुद्धा लवकर लागत नाही, लागली तरी त्याला आठवत नाही. जसं लहान मुलं एकदा खेळायला रमलं ना की आई सांगते, अरे बाळ्या भूक नाही लागली का, अरे दुपार झाली, अरे चल जेवायला. तो म्हणतो थांब जरा, थांब जरा. म्हणजे ते खेळामध्ये इतकं रंगलेलं असतं. तसं माझा आवडीचा विषय तो असल्यामुळे आवडे पंढरी हा मुळातला विषय आहे. पंढरीची आवड आहे तुकाराम महाराजांना. आणि अनेक असे अभंग आवडीचे आहेत. आवडे हे रूप गोजिरे सगुण, सगुण आणि गोजीर रूप मला आवडतं. पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसाच तो राहे, जो मी तुझ पाहे वेळोवेळा. पांडुरंगा मला तू आवडतोस, मला पंढरी आवडते आणि तुझ्या संबंधित जे जे काय आहे ना ते मला सगळं आवडतं. असा हा आवडीचा विषय संतांच्या आवडीचा विषय आहे. तेव्हा आपल्या आवडीचे विषय जे संसाराधिक सगळ्या विषय आहेत ना ते असू देत, ते क्रमप्राप्त झालेले आहेत, ते प्रारब्धाने आपल्याला मिळालेले आहेत, ते तुम्ही कराच, ते कर्तव्य कर्म आहे. पण त्याच्यामध्ये पांडुरंग आवडला पाहिजे, पंढरी आवडली पाहिजे, चंद्रभागा आवडली पाहिजे. हे आवडलं तर आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, आपण समाधानी राहू. हा यातला विषय आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. वारीचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी.